नमस्कार, मी उमेश सणस. आपण पाहताय sankalp news Marathi. लोकशाहीच्या उत्सवातली सगळ्यात मोठी निवडणूक 2024ची लोकसभेची निवडणूक आपल्यासमोर येऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय माध्यमांची, प्रिंट media ची आणि इलेक्ट्रॉनिक media ची भूमिका नेमकी कशी आहे या संदर्भात आज आपण थोडंसं बोलणार आहोत. 1942 साली इंग्रजांच्या विरुद्ध काँग्रेसनं चले जाओ आंदोलन सुरू केलं. महात्मा गांधी आणि सगळ्या मोठ्या नेत्यांची धरपकड जी आहे ती ब्रिटिशांनी केली. त्यावेळची देशातली सगळी मोठी वर्तमानपत्रं ही इंग्रजांच्या ताब्यात होती. आकाशवाणी हेही इंग्रजांच्या ताब्यात होती. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचणं हा स्वातंत्र्य चळवळीसाठी मोठं आव्हान होतं. हे आव्हान भारतीयांनी स्वीकारलं. उषा मेहतांनी मुंबईत राहून 6 महिने एक आकाशवाणी केंद्र चालवलं आणि ते नेमकं कुठून चालतंय ते इंग्रजांना कळालं नाही. इंग्रजांच्या आधिपत्याखाली चाललेल्या टाइम्ससारख्या वर्तमानपत्राला तोंड देण्याकरता महात्मा गांधींनी स्वतःची वृत्तपत्र सुरू केली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वतःची वृत्तपत्र सुरू केली. महाराष्ट्रामध्येही स्वातंत्र्य चळवळीत भाग घेणाऱ्या क्रांतिकारकांनी आणि स्वातंत्र्य चळवळीतल्या योद्ध्यांनी स्वतःचा media, स्वतःची माध्यमं सुरू केली. टिळकांचं केसरी, आगरकरांचा सुधारक ही वर्तमानपत्र, ही साप्ताहिकं हे त्याचं द्योतक होतं. स्वतःची माध्यमं सुरू करणारी आणि अत्यंत निर्भयपणानं बोलणारी, निर्भयपणानं लिहिणारी जुनी माध्यमं हा भारतीय पत्रकारितेचा सगळ्यात मोठा आदर्श आहे. असं म्हणतात की भारतीय लोकशाही व्यवस्था ही 3 खांबावर उभी आहे. भारतीय राज्यघटनेप्रमाणे कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. अशा वेळी न दिसणारं, अशा वेळी लोकांच्या नजरेस न पडणारं असं आणखी एक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तो स्तंभ म्हणजे पत्रकारिता. तो स्तंभ म्हणजे माध्यमं. माध्यमांची जबाबदारी आहे की खरी माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं. माध्यमांची जबाबदारी आहे की सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं. माध्यमांची जबाबदारी आहे की विरोधकांना प्रश्न विचारणं, विरोधी पक्षांना प्रश्न विचारणं. माध्यमांची जबाबदारी आहे लोकशाही कार्यपद्धती राबवणाऱ्या सर्व घटकांवर नियंत्रण ठेवणं आणि सर्वांना प्रश्न विचारून सर्वांच्या कडून प्रश्नांच्या उत्तराची अपेक्षा करणं आणि त्यातून एक निकोप समाजव्यवस्था निर्माण करणं, ही अपेक्षा आमची माध्यमं गेली 25 ते 30 वर्ष पूर्ण करतायत का? या अपेक्षांसाठी आमची माध्यमं सक्षम आहेत का? आणि गेल्या 8-10 वर्षात माध्यमांच्या भूमिका काय राहिलेल्या आहेत हे थोडंसं आपल्याला पाहिलं पाहिजे. आमच्या माध्यमांनी चांगलं काम करावं, चांगलं काम त्यांच्याकडून होईल आणि त्यामुळं 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांना माध्यमांचा उपयोग करून निर्णय घेणं सोपं होईल असा काही प्रकार होणार आहे का? थोडंसं अगोदर जाऊया. एकनाथ शिंदेंनी 2 वर्षापूर्वी एक बंड केलं. एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत 40 अग्निवीरांना घेऊन सुरतेला गेले. सुरतेवरनं एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले आणि गोव्यामधून एकनाथ शिंदे जे आहेत ते मुंबईला आले, मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री म्हणून त्यांचा शपथविधी झाला. या सगळ्या बातम्या आम्हाला माहिती आहेत, परंतु आमच्या Marathi माध्यमांनी याबद्दलच्या कोणत्या बातम्या दिल्या का? की सुरतेच्या ज्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांचे 40 अग्निवीर राहिलेले होते त्या हॉटेलचं बिल कुणी झालं, त्या हॉटेलचं बिल किती झालं, त्या हॉटेलचं बिल कुणी दिलं, जो विमान प्रवास या 40 अग्निवीरांनी केला त्या विमान प्रवासाचा खर्च कुणी केला, तो कोणाच्या खिशातून गेला, याबद्दल सत्ताधाऱ्यांना काही प्रश्न आमच्या माध्यमांनी विचारले का? गुवाहाटी इथं ज्या हॉटेलमध्ये हे अग्निवीर आणि एकनाथ शिंदे राहिलेले होते त्या गुवाहाटीच्या हॉटेलचं शेवटचं बिल किती रकमेचं आलेलं आहे, ते बिल जे आहे ते कुणी केलं, कुणी पेड केलं, ते बिल जे ते कॅश दिलं का आणखी कोणत्या पद्धतीनं दिलं, कोणत्या मोडनं दिलं, ते बिल भरण्याची जबाबदारी जी आहे ती कोणी नेमकी घेतलेली होती. तिथून सुरतेला येत असताना आणि सुरतेवरून पुन्हा मुंबईला येत असतानाचा सगळा खर्च जो आहे तो कोणी केला, त्या खर्चाची जबाबदारी कोणाची होती आणि तो खर्च करणारी जी कोणी एजन्सी होती त्यांनी त्या खर्चाच्या वसुलीसाठी काही केलेलं आहे का, हे प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारणं ही माध्यमांची एका वेळी जबाबदारी होती. त्याचबरोबर माध्यमांची दुसरी जबाबदारी होती की याबद्दलची ही माहिती काढायची आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचवायची, ही जबाबदारी आमच्या माध्यमांनी पार पाडली का? असीम सरोदे यांनी मध्यंतरी एक आरोप केला, जाहीरपणानं आरोप केला की गुवाहाटी इथं एकनाथ शिंदे आणि त्यांचे 40 अग्निवीर राहत असताना एका मजल्यावर काही हवाई सुंदरी त्याच हॉटेलमध्ये राहत होत्या, त्या हवाई सुंदरींचा विनयभंग जो आहे तो एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या 40 अग्निवीरांपैकी काही अग्निवीरांनी केला. हा जाहीर आरोप केल्यानंतर असीम सरोदे यांना आमच्या माध्यमांनी प्रश्न विचारला का की तुम्ही हा जो आरोप करता आहात त्या आरोपासाठी तुमच्याकडे काही पुरावे आहेत का, तुम्ही या अग्निवीरांचा विनाकारण अपमान करीत आहात का, तुमच्याकडे काही पुरावे नसतील तर तुम्ही हवेत गोळीबार करता आहात का, आणि तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे लोकांसमोर मांडण्याची तुमची जबाबदारी नाही का, हे प्रश्न असीम सरोदे यांना कोणीही विचारले नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 सहकाऱ्यांना असीम सरोद यांनी विचारलेल्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर आमची माध्यमं विचारायला गेली का की तुमच्यापैकी 40 जणांपैकी असा प्रकार कुणी केलेला आहे का, एखाद्या हवाई सुंदरीचा विनयभंग करण्याचा प्रकार झालेला आहे का? असाही प्रकार आमच्या माध्यमांनी केलेला नाही. आमची माध्यमं शोधपत्रकारिता करायला तयार नाहीत. त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये जाऊन तिथं कोण हवाई सुंदरी होत्या, कुठल्या होत्या, त्यांची नावं पत्ते जे आहेत ते मिळवून एखादं स्टिंग ऑपरेशन करून त्यांच्यापर्यंत जाऊन पोचण्याचा आणि असा काही प्रकार झालेला आहे का, आणि झालेला प्रकार महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत आणण्याची आपली जबाबदारी आहे असं समजून ही माहिती जी आहे ती जनतेपर्यंत पोचवणारी, बातम्या खणून काढणारी पत्रकारिता जी आहे ती आम्हाला या प्रकरणात दिसली का? अशी पत्रकारिता आम्हाला या प्रकरणात दिसलेली नाही. माध्यमांच्या विश्वासार्हतेबद्दल सातत्यानं प्रश्न निर्माण केले जावेत अशी परिस्थिती आहे. म्हणजे माध्यमांचा उल्लेख सध्याच्या काळात सध्या सर्रास गोदी media असा केला जातोय. इलेक्ट्रॉनिक माध्यमं ही काही उद्योजकांनी विकत घेतलेली आहेत आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमं जी आहेत काही ठराविक व्यक्तींचा आणि ठराविक विचारांचा प्रचार करतायत. इलेक्ट्रॉनिक माध्यमं ही आता जनतेची माध्यमं राहिलेली नाहीत. माध्यमाचं काम आहे की लोकशाहीतल्या सामान्य घटकासाठी काम करणं. माध्यमांची जबाबदारी आहे की लोकशाहीतल्या सामान्य घटकाला न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करणं. अशा प्रकारचा प्रयत्न माध्यमांकडून होतो आहे का? दुसरं उदाहरण सांगतो. अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी घेतला 2019 सोबत 19 सालामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. या मधुचंद्राचं 5 दिवसाचं आयुष्य होतं. 5 दिवसाचं, 4.5 ते 5 दिवसाचं या दोघांचं सरकार होतं. सरकार आलं आणि सरकार पडलं. म्हणजे शपथविधी कधी घेतला गेला आणि दोघांनी राजीनामा देऊन दोघं कधी मोकळे झाले हे लोकांना कळालं नाही. या 5 दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कोणते निर्णय घेतले, त्या निर्णयाची माहिती सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमच्या प्रिंट media नं घेतली का, आमच्या इलेक्ट्रॉनिक media नं घेतली का? तुम्ही या प्रकारचे निर्णय कोणते घेतलेले आहेत याबद्दलचे प्रश्न जे ते या दोघांना विचारले का? या दोघांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे काही गोष्टीची अंमलबजावणी झाली का? केंद्राकडून प्रचंड मोठा निधी जो आहे तो महाराष्ट्राच्या विकासासाठी आलेला होता, तो निधी जो आहे तो या दोघांनी जो आहे तो केंद्राकडे परत पाठवला असा आरोप काही लोकांनी केला. त्या आरोपात तथ्य आहे का? खरोखरच असा निधी परत पाठवला गेला का? याची चर्चा तरी Marathi माध्यमांनी केली का? याबद्दल Marathi माध्यमांनी काही प्रश्न राज्यकर्त्यांना विचारले का? यातलं Marathi माध्यमांनी काही केलं नाही. प्रश्न विचारणं जाऊ देत, चर्चा करणं जाऊ देत, Marathi माध्यमांनी या संदर्भामध्ये माहिती घेणं आणि जनतेपर्यंत पोहोचवणं यासाठी देखील कोणतंही काम केलेलं नाही, ही गोष्टही स्पष्टपणाने दिसून येते.
मराठीमध्ये जे आहेत ती 10 ते 12 मोठी वर्तमानपत्र आहेत की ज्यांचा खप लाखाच्या घरात आहे, ज्यांना मोठ्या प्रमाणात सरकारी जाहिराती मिळतात, ज्यांना मोठ्या प्रमाणात उद्योजकांच्या जाहिराती मिळतात. या मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेल्या जाहिरातींवर ह्यांचं चांगलं चाललेलं आहे. या मोठ्या Marathi वृत्तपत्रांनी सुद्धा या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत का? या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी द्यावं लागेल. जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या लोकसंख्येपैकी पहिल्या 10 क्रमांकाच्या भाषेमध्ये मराठीचा समावेश होतो. अशी जर परिस्थिती असेल आणि मराठीमध्ये लाखामध्ये खप असणारी ऑनलाईन वृत्तपत्र जे ती उपलब्ध असतील, लाखामध्ये खप असणारी वर्तमानपत्र मराठीमध्ये जर स्थिरस्थावर झाली असतील तर ही वृत्तपत्र आणि हा प्रिंट media जो आहे तो आपली भूमिका प्रामाणिकपणानं पार पाडतोय असं आपल्याला म्हणता येणार नाही. या प्रिंट media च्या लोकांनी एकत्र येऊन जे आहे ते सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं आणि सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करणं हे अपेक्षित आहे. हे न करता सत्ताधाऱ्यांना मदत करणं, हे न करता काही विशिष्ट टोळ्यांना मदत करणं असा प्रकार त्यांच्याकडून होत असेल तर आमची लोकशाही धोक्यात आहे असं आपल्याला नक्की म्हणता येईल. आमच्या लोकशाहीमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यमं जर प्रामाणिकपणानं काम करत नसतील, माध्यमांवर कोणाचं तरी दडपण असेल, माध्यमांवर महाशक्तीचा हस्तक्षेप असेल आणि त्यामुळं जर माध्यमं व्यवस्थित काम करू शकत नसतील तर आमच्या लोकशाहीला आणि सर्वसामान्य नागरिकाला प्रामाणिकपणानं मतदान करता येणार नाही. वेगवेगळ्या न्यूज चॅनलतर्फे आणि वेगवेगळ्या संस्थांतर्फे जे आहेत ते निवडणूकपूर्व अंदाज, ज्याला एक्झिट पोल असं म्हणतात, ते निवडणूकपूर्व अंदाज जे आहेत ते वर्तवले जात आहेत आणि त्याची मोठी चर्चा होती. हे निवडणूकपूर्व अंदाज तुम्ही कसे काढता? ते काढण्यासाठी तुम्ही चार माणसांना, चार सर्वसामान्य नागरिकांना बरोबर घ्याल का? ती प्रक्रिया जी आहे ती अधिक पारदर्शक होईल यासाठी काही कराल का? सगळे न्यूज चॅनलचे येणारे जे अंदाज आहेत ते नेमके जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं कोणाला तरी मदत करण्यासाठी केले जातात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सर्वसामान्य माणसाला पाहिजे आहेत. बाबा रामदेव नावाचे एक सद्गृहस्थ आहेत, ते भारतात खूप लोकप्रिय आहेत. पतंजली या त्यांच्या संस्थेमार्फत ते काही औषधांची निर्मिती करतात. मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयानं त्यांनी निर्माण केलेल्या औषधाच्या जाहिराती ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीने केल्या. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता की अशा प्रकारच्या जाहिराती करू नका, तरीही त्यांनी त्या जाहिराती केल्या. या चुकीच्या जाहिराती त्यांनी केल्या म्हणून त्यांच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयानं कंटेम्प्ट ऑफ कोर्टचं प्रोसिडिंग सुरू केलं. हे कंटेम्प्टचं प्रोसिडिंग सुरू झाल्यानंतर त्यांनी 2 वेळा न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन माफी मागितली आणि सर्वोच्च न्यायालयानं जे आहे ते त्यांना अतिशय जोरदार फटकारलं आणि असे प्रकार चालणार नाहीत असं सांगितलं.
याच्या बातम्या किती वृत्तपत्रामध्ये आल्या, याच्या बातम्या Marathi किती इलेक्ट्रॉनिक media नं दिल्या, भारतीय पातळीवर काम करणाऱ्या किती इलेक्ट्रॉनिक media नं या विषयाची दखल घेतली आणि रामदेव बाबा यांना कोणत्या बातम्या कोणत्या जाहिराती देऊ नका असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं होतं. तो आदेश नेमका काय आहे, तो आदेश झाल्यानंतर रामदेव बाबांनी नेमक्या कोणत्या जाहिराती दाखवल्या, कोणत्या जाहिराती हे केल्या, प्रसिद्ध केल्या, त्या जाहिरातींमुळं सामान्य माणसाचं नुकसान कसं झालं, त्या जाहिरातीमुळं सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झाला असं सर्वोच्च न्यायालयाला का वाटलं आणि अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध केल्यामुळं त्यांच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाच्या अवमानाची प्रक्रिया कशा प्रकारे सुरू झाली याबद्दल आमचा प्रिंट media, याबद्दल आमचा इलेक्ट्रॉनिक media जो आहे तो शांत आहे. काही उद्योगपती जे आहेत ते राजकारणामध्ये कमालीचा हस्तक्षेप करतायत असं दिसून आलं. त्या उद्योगपतींच्या संदर्भामध्ये आमच्या प्रिंट media नं आणि इलेक्ट्रॉनिक media नं जे ती गप्प बसण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यांच्याबद्दल आमची माध्यमं काहीच बोलायला तयार नाहीत. इलेक्ट्रोल बॉन्डचा घोटाळा हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे असं भारताच्या अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामन यांचे पती सांगतात. त्याच्याबद्दल किती प्रिंट media नं बातम्या दिल्या, त्याच्याबद्दल किती इलेक्ट्रॉनिक media नं आपल्या बातम्या प्रसिद्ध केल्या, हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. माध्यमांची विश्वासार्हता जी आहे ती संपत चाललेली आहे. माध्यमामध्ये एखादी बातमी आली तर त्याच्यावर विश्वास ठेवला जायचा आणि त्या विश्वासावर आधारित राहून लोक आपली मतं बनवत होती. अशी माध्यमांवर विश्वास ठेवून मतं बनवावीत अशी माध्यमं आता शिल्लक आहेत का? म्हणजे एका कवीची कविता आहे की जेव्हा तोफ काम करणार नाही, जेव्हा तलवार काम करणार नाही, तेव्हा वर्तमानपत्र काढा आणि वर्तमानपत्राचा वापर करून जनमत तयार करा. वृत्तपत्र हे जनमत तयार करणारं, आपल्या विचाराचा प्रसार करणारं आणि सर्वसामान्य माणसाला आधार देणारं आणि लोकशाहीचं संरक्षण करणारं सगळ्यात मोठं हत्यार आहे. प्रत्येक माध्यम हे लोकशाहीच्या संरक्षणाचं हत्यार आहे. अशा पद्धतीनं ही माध्यमं लोकशाहीच्या संरक्षणाचं हत्यार म्हणून काम करतायत की लोकशाहीचं मारेकरी असलेलं हत्यार म्हणून काम करतायत, याचं परीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. लोकांना लोकशाही पद्धतीमध्ये कुणाला तरी मत द्यायचं आहे याच्यासाठी ही माध्यमं काही मदत करतायत का? माध्यमं सत्ताधाऱ्यांना काही प्रश्न विचारतायत का? 2001 ते 2010, 2012 पर्यंतची पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची भाषणं ऐका. इलेक्ट्रोल EVMवर निवडणुका घ्यायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कमालीचा विरोध आहे. मोदी साहेबांनी सांगितलेलं होतं की EVMवर निवडणुका घेऊ नका. मोदी साहेब त्यांच्या भाषणात, त्या भाषणाच्या क्लिपही सगळीकडे व्हायरल होतात. मोदी साहेब त्या भाषणामध्ये सांगत होते की जगातल्या सगळ्या देशांमध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली जाते, कागदावर मतपत्रिकेवर निवडणूक घेतली जाते, भारताची तशीच घेतली जावी. नरेंद्र मोदी साहेब 2014ला सत्तेवर आले. 2014 ते 2024 10 वर्षाचा कालखंड गेला. या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एका तरी माध्यमानं, इलेक्ट्रॉनिक माध्यमानं किंवा प्रिंट माध्यमानं मोदी साहेबांना हा प्रश्न विचारला का की तुम्ही अशा पद्धतीनं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असा आग्रह सत्तेत नसताना करीत होतात. आता तो आग्रह जो आहे तो सत्यात आणण्यासाठी तुमच्याकडे संधी आलेली आहे, तुमच्याकडे सत्ता आलेली आहे, आता तुम्ही सत्तेत आलेला आहात. जर तुम्ही सत्तेत आलेला आहात तर तुम्हाला तुमच्या विचाराची अंमलबजावणी करण्याकरता अनेक गोष्टी करता येईल, हे प्रश्न विचारले गेले का? अशोक गेहलोत नावाचे एक मुख्यमंत्री राजस्थानमध्ये होते, त्यांचेही बहुचर्चित अशा दोन उद्योगपतींपैकी एका उद्योगपतीशी संबंध होते अशा बातम्या आल्या. महाराष्ट्रातल्या काही विरोधी पक्षातल्या राजकारण्यांचेही देखील काही उद्योगपतींशी संबंध होते अशा बातम्या आल्या. महाराष्ट्रातल्या या राजकारण्यांना माध्यमांनी कधी प्रश्न विचारले का? त्यांच्याकडे याबद्दल कधी चर्चा केली का? त्यांच्याकडे कधी विचारणा केली का? माध्यमं यातलं काहीही करत नाहीत. मग माध्यमं, प्रिंट media काय करतोय? मराठीतला प्रिंट media काय करतोय? म्हणजे लोकांनी सकाळी उठायचं आणि सकाळी जी ती प्रचंड मोठी रद्दी विकत घ्यायची आणि दिवसभर ती रद्दी वाचायची आणि संध्याकाळी पुन्हा ती रद्दी रद्दीत टाकायची, असा प्रकार लोकांकडून होतो आहे का? गोदी media म्हणून शब्द जो वापरला जातो तो गोदी media हा इतका बदनाम झालेला आहे की लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. शेतकऱ्यांचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते दिल्लीमध्ये सिंधू बॉर्डरवर झालं. शेतकऱ्यांच्या त्या आंदोलनात शेतकऱ्यांच्या बाजूनं किती माध्यमं उभी राहिली, किती माध्यमांनी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला, हा प्रश्न आहे. म्हणजे सत्ताधारी असतील तर सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणं आणि विरोधक जर विरोधात असताना काम करत नसतील तर विरोधकांनाही प्रश्न विचारणं हे माध्यमाचं काम आहे. माध्यमांना आपलं काम जे आहे ते प्रामाणिकपणानं करण्याची क्षमता असणं आवश्यक आहे. आणि आमची माध्यमं जर प्रामाणिकपणानं काम करत नाहीत अशा निष्कर्षाला आम्ही आलो असू तर आमच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे तो कमकुवत झालेला आहे. आमच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे तो डगमगतो आहे. आमच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ प्रामाणिकपणानं काम करत नाही आणि लोकशाहीच्या चार स्तंभांपैकी कोणत्याही एका स्तंभानं त्याचं काम कमी केलं, एका स्तंभानं त्याचं काम चुकीच्या पद्धतीनं केलं तर लोकशाहीची इमारत जी आहे ती डळमळीत होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाला जागं करण्याचं काम, या माध्यमांना जागृत करण्याचं काम आणि या माध्यमांना प्रामाणिकपणानं काम करायला लावण्याचं काम हे सुद्धा सर्वसामान्य नागरिकालाच या पुढच्या भविष्यकाळात करावं लागेल अशी परिस्थिती आहे. 2024ची लोकसभेची निवडणूक जी आहे ती तोंडावर येते आहे. वेगवेगळ्या पक्षाचे प्रचार सुरू झालेले आहेत, वेगवेगळ्या पक्षाच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अशा रणधुमाळीमध्ये एखाद्याची बाजू घेऊन त्या त्याच्या बाजूनच बोलत राहायचं, त्याच्या बाजूनच लिहित राहायचं, असा प्रकार जर माध्यमं करणार असतील तर ही माध्यमं ना स्वतःची प्रामाणिक आहेत, ही माध्यमं ना जनतेची प्रामाणिक आहेत, ही माध्यमं ना लोकशाहीची प्रामाणिक आहेत. अशा अप्रामाणिक माध्यमांमुळं सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे अधिक दुःखात आणि अधिक संकटात जाण्याची शक्यता आहे. मणिपूरच्या प्रश्नावर आमच्या माध्यमांनी काही लिहिलं नाही, मणिपूरच्या प्रश्नावर आमची माध्यमं काही बोलली नाहीत. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टीमध्ये आमची माध्यमं काही बोलत नाहीत. एका उद्योगपतीच्या मुलाचं खूप मोठं प्री वेडिंग झालं, त्या प्री वेडिंगला बॉलिवूडचे अनेक लोक जे ते हजर होते आणि करोडो रुपये खर्च झाले. श्रीमंतीच्या या ओंगळवाण्या प्रदर्शनाबद्दल आमच्या माध्यमांनी कधी प्रश्न उपस्थित केले नाहीत. श्रीमंतीच्या या ओंगळवाण्या प्रदर्शनाबद्दल आमच्या माध्यमांनी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मेहनत घेतली नाही. आमच्या माध्यमांनी या संदर्भात काहीच केलं नाही. माध्यमं अशी का करतायत, माध्यमं अशी का वागतायत? माध्यमांचे पूर्वज जे आहेत ते भारतीय पत्रकारितेमधले अनेक राजकारणी होते, भारतीय पत्रकारितेतले अनेक स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणानं, अत्यंत सत्शीलपणानं आणि विलक्षण निर्भयपणानं जी आहे ती पत्रकारिता केलेली आहे. आपल्या विचारासाठी, आपल्या शब्दासाठी आणि आपल्या दिलेल्या बातम्यांसाठी, आपल्या दिलेल्या अग्रलेखांसाठी प्रसंगी जेलमध्ये जाणारी पत्रकारिता जी आहे ती भारतानं स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये अनुभवलेली आहे. या पत्रकारितेचा वारसा ज्यांना आहे ती अशी निर्भय होऊन माणसं काम का करत नाहीत, त्यांच्या मनामध्ये भय निर्माण कसं झालेलं आहे. म्हणजे कुठल्या तरी एका पुढाऱ्यानं जे आहेत ते दिवाळीच्या वेळी जे आहेत ते आयफोन जे आहेत ते इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या पत्रकारांना दिले, याबद्दलच्या चर्चाही लोकांनी ज्या आहेत त्या 2021च्या दिवाळीमध्ये ऐकलेल्या होत्या. असे प्रकार खरोखर होत आहेत का? आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी जी आहे ती स्वतःची विक्री करतो आहे का? आणि या देशातली लोकशाही जी आहे ती संपुष्टात आणण्याच्या मार्गामध्ये आपण पुढं पावलं टाकतो आहोत का? हे माध्यम प्रतिनिधींनी विचार करावा अशी परिस्थिती आहे. 2024ची लोकशाहीची सगळ्यात मोठी निवडणूक आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीमधली लोकसभेची निवडणूक जी आहे ती तोंडावर येऊ घातलेली आहे. अजूनही या निवडणुकीला काही दिवस जे ते उरलेले आहेत. गोदी media म्हणून माध्यमांकडं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत वाईट झालेला आहे. माध्यमांबद्दल लोक अतिशय वाईट बोलतायत. अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियातले माध्यम प्रतिनिधी जर जनतेसमोर आले, लोकांसमोर आले तर लोक त्यांना नावं ठेवतायत, शिवीगाळ करतायत, त्यांच्या धिक्काराच्या घोषणा देतायत. असा प्रकार भारतात यापूर्वी कधी घडलेला नव्हता. माध्यम प्रतिनिधींनी याचा विचार केला पाहिजे. माध्यमांमध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपल्या विश्वासार्हता कायम ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याहीपेक्षा लोकशाहीचा रक्षक म्हणून आपण काम करायचं की लोकशाहीचा आपण भक्षक व्हायचं हे त्यांनी ठरवण्याची वेळ आलेली आहे. परंतु लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाचं अधःपतन लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाचं स्वतःवरील विश्वास न ठेवता काम करण्याची पद्धत आणि सामान्य माणसाच्या हिताच्या विरुद्ध काम करण्याची लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाची भूमिका ही भारतीय जनतेला आणि भारतीय लोकशाहीला अत्यंत मारक ठरेल. आणि म्हणून सर्वसामान्य माणसानं स्वतः उठलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेनं आता पेटून उठलं पाहिजे आणि या माध्यमांना ठणकावून सांगितलं पाहिजे की बाबांनो, तुम्हाला लढावं लागेल, लोकशाहीसाठी लढावं लागेल, तुम्हाला सामान्य माणसासाठी लढावं लागेल, सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी पक्षांना तुम्हाला प्रश्न विचारावे लागतील. निर्भयपणानं काम करायची तयारी असेल तर तुम्ही माध्यमांमध्ये काम करा आणि ही जर तयारी नसेल तर तुम्ही तुमचे राजीनामे द्या आणि स्वतःच्या घरी स्वस्थपणानं बसून राहा. असं या माध्यमांना आणि माध्यमात काम करणाऱ्या लोकांना सांगण्याची वेळ आलेली आहे. ही वेळ सामान्य जनतेनं जर वाया घालवली तर भविष्यामध्ये लोकशाही आणि भविष्यातली पिढी आपल्याला माफ करणार नाही, एवढं नक्की. जय भवानी, जय शिवाजी.